वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वाडा पालघर येथे आस्था संस्था महाराष्ट्र व न्यू इंडिया सोशल ट्रस्ट पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांचा गौरव पुरस्कार सोहळा 2025 मोठ्या संख्येत साजरा. 5 ऑक्टोबर 2025 रोजी PJ high school junior college, वाडा पालघर येथे आस्था संस्था महाराष्ट्र व न्यू इंडिया सोशल ट्रस्ट पालघर विद्यमाने संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वीरेंद्र भोईर यांच्या कल्पनेतून साकारण्यात आलेल्या या गौरव सोहळ्यात पत्रकार व महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींच्या कर्तबगारीची दखल घेऊन 70 व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या गौरव सोहळ्यात वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे महाराष्ट्र उपसंपादक रमेश गिरी गोसावी, उपसंपादक रामचंद्र ताठे, डॉक्टर श्याम जाधव, वाडा पोलीस स्टेशनचे PSI सागर माळकर, छत्रपती संभाजीनगरचे निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर रावसाहेब घोडेराव, बेळगाव कर्नाटकचे सामाजिक कार्यकर्ते नामदेव रेडेकर, रायगडचे ज्येष्ठ पत्रकार चंद्रशेखर पवार, अहिल्यानगरचे चित्रपट निर्माते काशीनाथ आव्हाड, रामभाऊ आवारे, दैनिक महाभारत, वाडा पंचायत समितीचे सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी मोकाशी, वाडा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शैला आढाव, ठाणे सहकारी बँकेचे सेवानिवृत्त मॅनेजर RM Patil, सामाजिक कार्यकर्ते राजनंदिनी अहिरे, साहेबराव पवार, हेमांगीताई पाटील, सुचिताताई रोठे, मंदाताई कांबळे व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात वाडा पोलीस स्टेशनचे PI सागर माळेकर यांनी सर्व पत्रकार बांधवांना मोलाचे मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम अत्यंत आनंदमय वातावरणात पार पडला. शेवटी वीरेंद्र सर यांनी सर्व सन्मानास पात्र पत्रकारांचे तसेच प्रमुख पाहुण्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरी गोसावीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, वाडा पालघर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.